सगळ्यांना माहिती आहे श्रावण महिना सुरू झाला आहे, पण श्रावण सोमवारचे उपवास कसे करायचे हे माहिती आहेत का सगळ्यांना? तर चला जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रावण महिना म्हटलं की भगवान शंकरांचा महिना, त्यांची उपासना आराधना करण्याचा हा श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. श्रावण मास निसर्गाचा उत्सव, भक्तीचा ओलावा आणि मातीतून उमलणारा श्रद्धेचा गंध. असं म्हणतात की भोलेनाथ भोला तो महादेव खूप लवकर पावन होतो, खूप लवकर पावतो आपल्याला. तर त्याची उपासना आराधना करण्यासाठी हा महिना खूप पवित्र असा हा समजला जातो. तर त्याची सुरुवात 25 जुलै 2025 पासून सुरू झाली आहे श्रावण महिन्याची. तर हा येणारा सोमवार हा पहिला श्रावणी सोमवार आहे. सगळ्यांना असं वाटतं की आपण भगवान शंकराची उपासना करावी, आराधना करावी, पण त्यांना की माहिती नसतं की आपण उपासना कशी करावी, आराधना कशी करावी. त्याविषयी मी आज सांगणार आहे. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे, नंतर देवांची पूजा करावी आणि नंतर महादेवाला अभिषेक घालावा. अभिषेकामध्ये पंचामृताने तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकता किंवा उसाच्या रसानेही अभिषेक तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर मग पूजाही झाल्यानंतर त्यांना महादेवांना 108 बिल्वपत्रे, बेलपत्रे तुम्ही वाहू शकता, पांढरे फुले वाहू शकता, अक्षता वाहू शकता. आणि शिवमूठ म्हणून अक्षता तुमच्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढी मूठ भरून तांदूळ तुम्ही शिवशंकरांना अर्पण करू शकता. आणि भोळ्या शंकरांना भस्म लावा. भस्म हे त्यांना खूप आवडतं, खूप अतिप्रिय आहे. ही अशी पूजा करा, दिवसभर उपवास धरा. उपवासामध्ये तुम्ही फलाहार घेऊ शकता, तिखट मीठ खाऊ नका उपवासाच्या दिवशी. आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर तुम्ही उपवास हा सोडू शकता. उपवासामध्ये तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण करावे, नॉनव्हेज खाऊ नये. अशा प्रकारे तुम्ही श्रावण सोमवारचे 4 उपवास करू शकता. अशा प्रकारे ज्यांना माहिती नाही उपवास कसा करावा त्या व्यक्तीने हा अशा प्रकारे उपवास करावा. खूप साधा आणि सोप्या रीतीने हे उपवास करावे. जास्तही निर्जळ राहून किंवा उपाशी राहून न खाता उपवास करू नये. आपल्या शरीरात सहन होईल असेच उपवास करावे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की उपवास करा आणि शंकर भगवानांना प्रसन्न करून घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.